लागली तू.
मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका Harnya पुन्हा एकदा एका हिंदकेसरी मैदानामध्ये आता पुन्हा एकदा अ, हिंदकेसरीसाठी उभा राहिला आहे. दादा, काय मत असेल आज पुन्हा एकदा तोच क्षण सर्वांच्या ह्याच्यामध्ये आलाय का हिंदकेसरी कुणाला लाभत नाही, पण तो आपल्या नशिबात आहे, काहीतरी बोला.
हो, गेल्या वर्षीचा हिंदकेसरी कुठेतरी बैलाच्या आड अडचणीमुळे आमच्याकडनं मिस झाला होता. पण या वर्षीचा हिंदकेसरीसाठी बैल मुंबईला होता. पण मुंबईवरून अं, वाड्याचे नाना आणि सोमनाथ जगदाले यांच्याजवळ आणून अं, बैलाला सज्ज केला आणि आज अं, गट सेमी बैलांनी चांगल्यापैकी केला.
पण दादा, ज्याप्रमाणे ना बैलाची ओळख आहे का पब्लिकचा भिताड, त्याप्रमाणे आज पब्लिकचा भिताड पळाला आणि सर्वांच्या मनाचा आ, वरती अ, एक अधिराज्य गाजवला, काय सांगाल?
नाही, बैलाला ही अं, नाशिकलाच त्याला सवय होती घोड्यात पब्लिकला पळण्याची आणि मुंबईला तर आपला दोन गाड्यांचाच खेळ असतो, त्याच्यामुळं दोन्ही साईडला दोन बैलांना ही पब्लिक घेऊनच पळायचं असतं, त्याच्यामुळं ती एक सवय. आणि दुसरा विषय, त्याच सवयीचा कुठेशीन तरी तो एक अं, हिंमत त्याची की या मैदानांना पण तो न घाबरता पब्लिकला, कारण तुम्ही मागच्या वेळेला बघितलं असेल तर अं, क- क- महान भारत केसरीच्या टायमाला फायनलला Harnya पब्लिकने होता, पब्लिकने फायनल पास करून अं, थारचा मानकरी बनला होता. तर अं, ह्याच्यात सर्व पब्लिकला माहीत आहे की Harnya पब्लिकला असल्याच्या नंतर काय करतो.
कारण का ओरिजिनल हिंदकेसरी मानाचे दोन तीनच मैदान मांडले जातात, त्यापैकी एक तर त्यांनी पटकवलेला आहे पुसेगाव, आज अ, दुसरा तिसरा झालेला असेल, काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, आता ही चार पाच मैदानं तर अशी काय ते एकदम मनावरती अधिराज्य गाजवणारी मैदानं. एक अं, पुसेगावचा हिंदकेसरी मैदान, कोरेगावचा हिंदकेसरी मैदान, पेडगावचा हिंदकेसरी मैदान, वडकीचा हिंदकेसरी मैदान, अशी नामचीन मैदान आहेत की इथे पालाला मजा येतो. अजून दुसरी मैदानं आहेत समजाची. आणि आता सप्त हिंदकेसरी म्हणून आज हरण्याची ओळख झाली. षष्टम तर झाला होता, पण आज अं, सप्त हिंदकेसरी म्हणून हरण्याची आज मुलांच्या ह्याच्यात ओळख होईल.
चला मित्रांनो, आज अ, नंदी देखील फायनलसाठी पळायला निघाले, माझ्याकडनं शुभेच्छा असेल.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.